छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा वगैरे विषय तो आपण त्याची मान्यता साधारण आताच कलेक्टर साहेबांचं माझं बोलणं झालं, त्यांचा फोन आला होता, आता बैठक त्या ठिकाणी पण झालेली आहे आणि त्याला जवळपास मान्यता तत्वता मान्यता छत्रपती शिवरायांचा जे पुतळा आहे त्याला मिळालेली आहे. साधारण मंगळवारपर्यंत त्याची ऑर्डर आपल्याला या ठिकाणी बार्शी नगरपालिकेला प्राप्त होईल. सुशोभीकरणाचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. मराठा मंदिराचं काम युद्धपातळीवरती चालू आहे, तेही महिना अखेरच्या आत काम होईल. आणि नमो चषकचे जे सामने आहेत त्या निमित्तानं सत्तावीस तारखेला बावनकुळे साहेबांना आम्ही विनंती केली की तुम्ही बार्शीला या, त्यांनीही येण्याच्या बाबतीमध्ये होकार दिलेला आहे. मला खात्री आहे की ती बहुतेक सत्तावीस तारखेला फायनल सामन्याच्या वेळेस येतील अशी मी आशा बाळगतो. आणि येणाऱ्या एक ते दहा फेब्रुवारीच्या दरम्यान उपसा सिंचन योजनेचं जे काही कामाचं पूजन आहे, पूजन आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण माननीय फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे आणि ते एक ते दहा तारखेच्या दरम्यान साधारण बार्शीमध्ये येतील आणि आणखीनही बार्शीकरांना किमान एक हजार एक कोटीचं पॅकेज देऊन जातील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.